श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्तात्रयाच्या पादुका असलेल्या मुख्य मंदिरात पुराचं पाणी गेल्यानंतर दक्षिणद्वार सोहळा होतो. मंदिराच्या उत्तरेकडील दरवाजातून पुराचं पाणी मंदिरात जातं आणि पादुकांवरून वाहून जातं, तसंच दक्षिणेकडील दरवाजातून बाहेर पडतं. त्याला दक्षिणद्वार सोहळा असं संबोधलं जातं. नृसिंहवाडी दत्त मंदिरात आज मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी श्रींच्या चरणकमलाला स्पर्श करून कृष्णामाई दक्षिणद्वारातून बाहेर पडल्याने चालू मौसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. पहाटेपासून दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात शेकडो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. कृष्णेचे पाणी सोमवारी मंदिराच्या सभामंडपात आले होते. मात्र पाणी संथ गतीनं वाढत असल्याने दक्षिणद्वार सोहळा केव्हा होणार याकडे भाविकांचं लक्ष लागलं होतं. पहाटे दक्षिणद्वार संपन्न झाल्याने भाविकांनी मोठी गर्दी केली. दरम्यान श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी परमपूज्य श्री नारायण स्वामी यांच्या मंदिरात ठेवण्यात आली आहे. पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने येथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिरात पोलीस बंदोबस्त आणि लाईफ गार्ड तैनात करण्यात आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Shri क्षेत्र नृसिंहवाडी.